बघू. छी. तर हा आपला ओ टी टी एन घाण आहे जरा स्क्रीन, स्क्रीन म्हणतोय, काच घाण आहे जरा. लयच पसारा आहे. डी. हे दबुडी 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 आबिडी दब यो. वा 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 वा, छान छान, किती मस्त आहे. ते फोटो सेशन चाललंय, बाबुडी फोटो काढते. तर आता आम्ही पोचलोय. आम्ही आता भेटणार माझ्या फ्रेंडला आणि बस. आमची बाबुडी फोटो काढताना इथे. काय खाल्लं? तर आम्ही चांगली पुरी पुरी पाणीपुरी खाल्ली आणि पुरी शेवपुरी खाल्ली, एकदम मस्त होती. तर लग्न खूप मस्त आहे. ज्यूस, स्टार्टर वगैरे सगळं इथे. हा रे.
मत व्लॉग व्लॉग नहीं, प्लीज व्लॉग नहीं, व्लॉग नहीं, व्लॉग नहीं, मत मस्ती मत कर, मेरे घर वालों को नहीं चलेगा.
पूरा बनाया मैं. क्यों?
मत ना,
याच्या भावाचं लग्न आहे. बहुत अच्छी दिख रही है, बहुत अच्छी दिख रही है, बहुत अच्छे दिख रहे है, बहुत सही दिख रहे.
मत सच्ची अच्छी लगी.
तर माझं पोट दुखायला लागलं खाऊन खाऊन. काय हो?
हा.
माझं पोट दुखायला लागलं खाऊन खाऊन. तुमचं भरलं ना?
नो.
पण एकदम मस्त जेवण होतं. जाम पोट दुखते आता, जरा थोडं चालवा लागेल, है ना?
गेट गेटच्या समोर.
कुछ है कि दिखता नहीं मगर कुछ है अलग तुझ में, असर कुछ है कि दिखता नहीं मगर कुछ है। फिदा हूँ मैं तो एक नजर बस, एक नजर बस, एक नजर तक के।
पाचवी ना, एवढं जेवण करून पण खाते. अशा प्रकारे दिवस संपलाय. Thank you for watching. Like, share and subscribe. आणि आता किती वाजले? साडेबारा वाजले. साडेबारा वाजले. आरतीने खूपच टाइम लावला, लग्नाला खूपच टाइम लागला. ते सगळं झालं ना ते मागे, त्याच्यामुळे लिटरली बारा वाजले आम्हाला तिथे. मग फोटो बिटो एक दोन. तर अशा प्रकारे व्लॉग संपलाय. तर आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.